जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शनिवारी चौदा रोजी देवपूर वॉर्ड क्रमांक तीन मधील अहेमद रज़ा चौक पासून फारुक फौजी यांच्या घरापर्यंत महानगरपालिका निधीतून सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याची मंजुरी नगरसेविका नाझिया नासिर पठाण यांच्या प्रयत्नामुळे मंजूर होऊन बांधकाम सुरू झाले आहे. या रस्त्याचे उद्घाटन आमदार डॉक्टर फारुक शाह यांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी जिल्हाध्यक्ष A I M I M Shamsul Huda, शहर अध्यक्ष नुरा ठेकेदार, युवा शहर अध्यक्ष शहेबाज फारुक शाह, युसुफ मुल्ला, नगरसेवक फारुक फौजी, आबिद हाजी आदी मान्यवर उपस्थित होते.
Audio Jungle.